चला हात करा, हात करा, हात करा म्हणजे येते. ल ला काय दिलेलं आहे सांगा. हा म्हणा, मग काय होतं? हा म्हणा म्हणा म्हणा, अजून मोठ्याने म्हणा म्हणा. हात करा सृष्टी, हात करायचा. कसं सांगितलेलं मी उकाराला. छान. कोण वाचते? वाच चल शिवराज. क पासून परत म्हण. चला म्हणा म्हणा म्हणा. हात करून म्हणायचं बघा, चुकत नाही म्हणजे. म्हणा म्हणा म्हणा, तुम्हाला येते ते म्हणा. सृष्टी लक्ष दे. म्हणा म्हणा. र येते, र म्हणा अगोदर. म्हणा मोठ्याने म्हणा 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 म्हणा, मोठ्याने म्हणा. बाकीच्यांचा आवाजच नाही. सलमान बोल. हा किरण वाच. छान, तिला वाचायचे बराच वेळ.
कुठे आहे की? हा, चला पुढे, चला पुढे पटपट. म मा बरोबर आहे म्हणा, बाकीचे मागे म्हणा. वंश लक्ष नाहीये तुझे. ल ला काय आहे? हा छान, चल पुढे. ल ला काय आहे हे बघायचं अगोदर. ल ला काय दिलेली आहे? मग ल ला वेलांटी. हा चला पुढे. ल ला काय दिला? म्हणा मग लू. चला चला वाचा पटकन. म्हणा म्हणा. ते नु आहे का? नु आहे का? न ला काय आहे? मग काय होईल? हा न ला. छान. कुणा? शाबाश. ल ला काय दिलेलं आहे लगे लक्षात येते. हा ल ला उकार. हा चला, हा चल पुढे श्रुती उठ. घ पासून. र ला काय दिलंय पटकन खालच्यांनी पण वाचायचं. रा म्हणा पुढे. शाबाश. चला पुढे. रू. शाबाश, बरोबर आहे. म्हणा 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 सगळ्यांनी. ब. शाबाश. शिकली किरण, छान. ब ला काय? ब ला काय? ब ला काय आहे? ब ला काय आहे? बू. न बाजूला उभं राहा, त्यांना दिसत नाही. ना.
शाबाश, म्हणा म्हणा म्हणा. पहा, माझ्या पहिलीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय छान अशा पद्धतीने या चौदा कडीमधील काही भाग वाचन उत्कृष्ट पद्धतीनं केलेलं आहे. छान, तुमच्यासाठी टाळ्या घ्या बरं. छान, वा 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 वा, शाबाश की पण, अरे वा, छान.